नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी आज आलो आहे सोनाई कृषी सेवा केंद्र, दुगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक या ठिकाणी संतोष भाऊ जामदार यांच्या दुकानवरती. मित्रांनो, राज्यामध्ये सर्वदूर पेरणी योग्य पाऊस पडत आहे. राज्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची पेरणीची लगबग चालू आहे. पण मित्रांनो, खरीप पिकाची पेरणी करत असताना सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती की सर्व शेतकऱ्यांनी मान्यताप्राप्त कृषी दुकानातूनच नामांकित कंपनीचे बियाणे खरेदी करा, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि योग्य बाजारभाव मिळेल आपल्याला. स्वस्तात मिळतं म्हणून बोगस बियाण्यांची खरेदी करू नका मित्रांनो, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये घट होईल आणि बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर आपल्या मालाला योग्य तो बाजारभाव मिळणार नाही. म्हणून सर्व शेतकरी मित्रांनो, आपल्या जवळच्या रिटेलरशी संपर्क साधा, आपले कृषी तज्ज्ञ असतील त्यामध्ये त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांच्याकडून दोन पैसे वाढवा जाऊ दे मित्रांनो, पण नामांकित कंपनीचे बियाणं खरेदी करा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या आगामी हंगामामध्ये भरघोस उत्पन्न मिळेल आणि बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपल्या मालाला योग्य तो बाजार मिळेल. ही सर्व शेतकऱ्यांना या माध्यमातून कळकळीची विनंती. धन्यवाद.